गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. हे बा आमचा कृष्णा, पाहिलं का कृष्णा?
घे.
हा ते इकडे तिकडे उचक गोळा कर शिंगा, तू फेकू राहिला इकडे तिकडे.
करते मी बरं. तुम्हाला किती वेळा करतो?
दाद्या का भेंडी खाऊ राहिला ते.
खाऊ दे. तूच खाय, मला नाही खायचं.
चाल दादा इकडे चाल. दाद्या मस्त पाय गी लांबून मासला मस्त. काय करू आता मग? हा ती भेंडी फेकली त्याच्याकडे, ते दाखवू राहिला तुला, घे म्हणून राहिला ते, कापे म्हणतोय म्हणून राहिला तिला. दाद्या हो. हा मित्रांनो, तो येत नाही पाय आपल्याकडे, तिकडेच लगे हे करीत राहतो तो, इकडे येत नाही ते आपल्याकडे. चला येऊ राहिला आता चालत चालत. हा, भेंडी आणली मला खायला? काय आणलं? भेंडी आणली कृष्णा ना, कृष्णानं भेंडी आणली. हा कपडे खराब हो राहिले दादा तो येले सगळे. दाद्या कपडे खराब हो राहिले कपडे. ऐ झाले हो, सगळे खराब झाले रे दादाचे कपडे, सगळे छी झाले रे. अरे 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 सगळे छी कपडे झाले दादाचे. चला और पटकन बसला आम्ही दाद्या ना आम्ही इकडे
गंधर्व करायचंय का दादाचं तुमचं? नाही दादाचं तुमचं गंधर्व करायचंय.
बसला आता देवाच्या लेकरावानी. तिकडे नाही जायचं दादा आपल्याला, तिकडे बसायचं आहे मस्त.
इकडं आलं पाहिजे मी येईन तुम्ही.
तिकडे जायचं नाही.
इकडं आलं पाहिजे मी येईन तुम्ही.
अरे बाप, असं धरला ते दाढीची माया आली. कोण झाले त्याच्यात? कोण आहे? हा काय काय
मिरची देईल बरं का त्याच्यात तुम्हाला.
पाहून घे दादा. काय?